नाही ग, दिवा नाही आहे.
चला, इथं दोघींची दोन ताटं भरून ठेवलीत मस्त. मी बनवते गौरांसाठी. आता जरासा फोटो सेक्शन करू मस्तपैकी. काय गप्पा.
कुंकू लावतात. अरे देवा परमेश्वरा, जिम मध्ये आवडा मोठा कुंकू ह्यो कुठला गॉगल निघाला?
नवऱ्याला गुंतू नाही मग काय लावतात? आणि इथं सकाळी सकाळी बाबा फणस काय बोलतात, फणस काढत होते. फणस कापला आणि त्यातले गरे काढत होते. तर तो फुलं थोडासा घेऊ दे. यांनी आणलेला फणस बाहेरून, तर मस्त पिकलेला आणि छान लागत होता. खूप निघाला. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा आणि तुम्हाला सर्वांना लेडीजला माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर पाऊससुद्धा आलेला आहे आता, मगाशी थांबलेला, आता बघूया. त्या काकींना सुद्धा विचारलं मी की आपण जाऊया का. पहिला आम्ही आई आणि मीच जाणार होतो, मग बोललो सगळे एकत्रच जाऊ दे लेडीज, छान वाटतं आणि रील वगैरे पण होतील म्हणून छान वाटेल बोललो. तर काकी बोलल्यात की जाऊया, पण थोडासा बघू कामं वगैरे उरकून आणि गौरांशला स्कूलला वगैरे सोडून मग तयारी करून सगळं जायचं. बघू आता कसं काय काय होतंय ते. माझ्या नथ नाही, कधीपासून मी आणणार होते तर नथच नाही आणली. गेल्या वेळेला मी सिद्धीच्या मम्मीची घेतलेली, शाळेत डान्स करायचा होता तेव्हा, तर तशीच आणायची होती मला, पण तिथं भेटलीच नाही आणि आणलीच नव्हती त्यांनी. नथ नाही मेन म्हणजे, आणि वटपौर्णिमेच्या उपवासाला तर मेन नथ पाहिजे. तर बघूया आता काय कसं काय, तर जरा नाही तर सिद्धीच्या मम्मीला फोन करून एक ती नथ घेऊन येईल. माझ्याकडे आहे ती एकदम छोटी आहे, जरा मोठी असल्यावर जरा छान वाटते म्हणून. आणि PMTPत गेल्यावर मला लक्षातच राहिलं नाही, पण त्यांच्याकडे छान भेटलेली, 50 रुपयाला दिलेली त्यांनी, तर मला आवडलेली. बोललो 100 रुपयाच्या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या घेईल, तर काही घ्यायला भेटलंच नाही. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही आणि पूर्ण व्लॉग बघा कसं काय होतंय दिवसभर काय ते. हे सुद्धा गेलेत कामाला.
मग आल्यावर बघूया कसं काय वटपौर्णिमेचा उपवास होतोय, काय होतंय. काही काही लोक आज संध्याकाळी सोडतील, काही लोक उद्या सोडतील. तर आमच्यामध्ये तर दुसऱ्या दिवशी सोडतात, पण काही काही आज संध्याकाळी सुद्धा सोडते. ज्यांना काय बोलतात मॅनेज नाही होत किंवा पकडायला जरा कठीण जातं, तर ती लोक संध्याकाळी सुद्धा सोडू शकतात. आईंना बोलले मी की तुम्ही संध्याकाळी सोडा, कारण त्यांना एवढं जमणार नाही ना म्हणून. तर बघूया आता त्या कधी सोडतात त्या. मी तर बघू <laughs> संध्याकाळी सोडेन. आणि या उपवासाला ना काही नाही खात, म्हणजे कारंदे वगैरे असतात ना ते फक्त खातात आणि दूध फळं असं काय खातात. तर बाजूच्या त्याला ते आता येत त्यांनी तर सकाळी वान दिलं मला, पहिलंच आलंय. आता आमचं बघूया. आणि नवऱ्याला तर डायरेक्ट संध्याकाळीच वान जाईल, 5:30 वाजता येतील तेव्हा. तर तुम्ही कंटिन्यू राहा, बघूया आज काय होतंय दिवसभर तर. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज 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 लाईक करा. जेवढे व्ह्यूज येतात तेवढे तरी लाईक आले पाहिजे. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही. मी बनवते गौरांसाठी मुगाचा पण डोसा बोलू शकतो काय पण. मूग मोड आलेले काल खूप जास्त झालेलं, मग ते ठेवलेत. 2 मिरच्या घेतल्यात, जास्त तिखट नको. आणि याच्यात टाकायचं आहे आपल्याला जिरं, थोडंसं लसूण टाकायचं आहे. तर लसूण जरा पाकळ्या साफ करते आणि टाकते. आणि मग थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता माझं मिक्सरला फिरवून झालेलं आहे आणि आता त्याच्यात टाकायचे हळद, हळदच्या नंतर टाकायचं आहे मीठ, आपल्या चवीप्रमाणे कसं पाहिजे तसं थोडंसं पाणी टाकून वाटायचं आणि मग मिक्स करायचं. तर मिरच्या राहिल्यात आणि गौरांश म्हणजे छोटा आहे म्हणून मग मी मसालासुद्धा नाही टाकला, नाही तर मसालासुद्धा टाकू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर मी याच्यात टाकले तेल, छान बोललो दिसायला पण छान होईल आणि लागतील पण छान, म्हणून मग त्याच्यात तेल टाकून मी असं मिक्स केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग टाकायचं आहे आणि मग तेल टाकायचं आहे तव्यात. आणि आपण जसं डोशाला टाकतो किंवा घावना करायला तसं, नाही तर असं डायरेक्ट पसरायचं, मी पसरते तसं एकदम नॉर्मल अशी ट्रिक आहे किंवा पद्धत आहे. हे असं पसरलं की लगेच होऊन जातं. आणि या मिरच्या राहिलेल्या त्या मी काढूनसुद्धा घेतल्या लगेच. तर खालचं शिजलेलं आहे लगेच आणि मग पलटी करायचा, दोन्ही बाजूनी मस्त थोडा थोडा तेल किंवा तूप टाकून शिजवून घ्यायचं.
आणि हा रेडी झालेला आहे गौरांशला डब्याला द्यायला. तर डब्यात 3 छोटे छोटे पॅक केले, त्यासोबत सॉस दिलाय. असा रेडी झालेला आहे गौरांशचा टिफिन. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता चालले गौरांशला स्कूलला घेऊन. खूप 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 गडबड होते, डेंजरवाली गडबड होते. आता जाते पटकन सोडून येते त्याला. आणि पाऊस जरा थांबलाय तर बरं वाटतंय म्हणून पटकन सोडते. हिरवं हिरवं वाटते सगळीकडं. चला इथं दोघींची 2 ताटं भरून ठेवलीत मस्त. आणि झालेली आहे तयारी आणि निघालो. काय न नथ न फत काय नको, अशीच निघालेलो. गरम पण एवढा डेंजर करते ना. चला चला, कोण कोण आहेत? नंदा काकी आणि त्या आहेत का? इकडं आई आहेत आणि इकडं काकी चालल्यात पुढं, त्या पण येणार आहेत. अच्छा चलो चला.
तो सोडलेला ब्लाऊज आहे ना.
गरम व्हायला लागलं डेंजर.
आता नाही, आता नाही भेटत, संपले. आता माती संपली.
बरी घेतली आज सुट्टी घेतली ती, लय दमल्यासारखं झालं असतं.
या
कुठला दिवा आहे रे?
नाही ग, दिवा नाही आहे.
भेटला?
त्यानं काढलं व्यवस्थित. आणि त्याच्या हातात डॉक्टर मोठं मोठं झालं की त्याला बारीक आहे जरा. तो कुठला आहे?
तिने लावलाय बरा.
उद्या आम्ही येणार युट्यूबला.
तिथं आतून केल्या गौरांच्या जोडीला.
पिल्लू, तिथं नाव भरायचं.
आपला फोटो काढू ना एक सगळ्यांना.
इकडे नाही, इकडे नाही, तिकडे जाऊया.
हे आता घरी लेकराला घंटी ठेवायचा. हे प्राची, लेकराला घंटी ठेवायचा आणि देवाची आपण नाही घरी तिथे जाऊ, चल.
हो, पोरी जगदंबा झाले. आणि गरमी महाभयंकर गरमी. आता बायकांची गर्दी झाली इकडं. चला, आता जरासा फोटो सेक्शन करू मस्तपैकी. काय गप्पा चालल्यात?
चला पुढे चला.
काळे उभा राहून.
नको आता देवळा भेटतो आली इकडून काढ.
तिकडे चल, मी सांगते तेवढं ऐक ना. ऊन आहे बोलते तरी ऐकत नाही.
इथं सावलीत फोटोग्राफर सोबत आहेत आमच्या.
काढतात.
आता राहिले नवऱ्याचं वाण.
बाबांना देते उठवते.
आईंचं वाण झोपलंय. बाबा, इकडं बघा ना गरम.
हे बघ.
अवतार आंबाबाई झालो आम्ही दोघी पण. आता तोंड होतंय परत. काय फायदा नाही एवढी तयारी करून.
बाबांचं
एवढं डेंजर गरम.
पान चालतंय घेतलेला वान.
बेकार. पान घ्या वान तर ते आपल्या ही जांभळं माझे राहिले.
आपलं आता तुझ्या ह्याच्यातला पान पुढे माझ्या ह्याच्यात आहे.
यांचं जांभूळ ते काढायला लागेल. करवंद पण ही आपलीच आहेत. खतरनाक. हा यांचा वाण इथं काढून ठेवते. आई देतात बाबांना.
लावते लावते, चल. थोडंसं काहीतरी खाऊन घेते. आता हे कधी यायचे? चला, तर आत्ता वाजलेत 5 आणि मी तरी आज नाही सोडणार उपवास. आणि मगाशीपेक्षा आत्ता बरं वाटते जरा. काय ते टिकलं लावलेले, बापरे बापरे, ते नीट फोटो पण नसतील आले. एवढा गरम होत होता ना, नशीब म्हणजे पाऊस थांबलेला, पण महाभयंकर गरम होत होता, डेंजर. मी आता डायरेक्ट उद्या सोडणार ना.
मनाली,
बोला.
उद्या सोडशील उपास? तुला मटकी भिजत ठेवू?
नाही, उद्या सोडणार. नको.
मग काय बनवशील?
उद्याचा वार काय? शनिवार.
शनिवार.
मी खिचडी भात खाईल सकाळी का.
मग खिचडी भात आणि सुकी मटकी जराशी भाजी सगळेच ना.
टाका.
हा.
टाका. पण मी सकाळी काय नको, मी सकाळी काय जराशी 2-3 घासापुरताचा भात बनेल नैवेद्याला.
चालेल. काय काय?
नंतर दुपारी काय खायची मच्छी उपवासातल्या. तर ठेवते मी मस्तपैकी चहा आलं वगैरे टाकून. आणि या उपवासाला दूध किंवा दही असं फळं किंवा कारंजे असं ते खातात, जसं मी सकाळी बोलले तसं. तर कारंजे तर नाहीत, मग मी बघू रात्री गेस पिला तर मग दूध पिईल. आणि आता चहा पिणार आहे, आता चहा पिते खालचा.
कुठलं निघाले बोललीस तू? ही शिलाई निघाली. कशी कशी बांधले?
नशीब <laughs> माझ्या ब्लाऊजचा दुपट्टाच निघाला, नशीब ते. हे आलेले आहेत, त्यांना आता देते वान. इथं देते जरा बरं येईल इथं.
राजा राजा राजा, हापूस आंबा भी खायचा, आंबा खा के जिम को जाएगा. इधर
या चला.
पाण्यात ठेवलेले का हे?
काय?
हे आंबे
हा या चला.
कामच बाहेर आहे. मला कुंकू लावता अरे देवा परमेश्वरा, जिम मध्ये एवढा मोठा कुंकू नाही.
हा मग. अरे नवऱ्याला कुंकू नाही मग काय लावतात?
ह्यो कुठला गॉगल निघाला?
जरा.
हे ह्यो कुठला गॉगल आहे? तू काल दादरला गेला तिथला अंदाज आहे 100 रुपये. आंबा पाण्यात धुतले का?
धुतले, ये बांधा ना.
कुठं बांधायचं असतं? अरे हे काय नवीन आणला आता?
नाही, याच्यातच बांधतात ते.
हा हे घे, हात लावलाय तू बांधून घे. मी नाही बांधत, हात लावलाय मी, तू बांधून घे. हे देव बाप्पा परमेश्वर, हे बघ काला मणी खाल्ला असतो मला.
झालेलं आहे वान देऊन आणि आता काढून इथं बांधायचं. किती हौस आहे बांधायला, हं?
हा.
किती हौस आहे तुम्हाला बांधायची?
हा.
बघितले मी आज.
हा. जमलं काल मी आणले ती आहे का दुसरे?
हा, तेच आहे. आपलीच द्यायची असतात, दुसऱ्याची नुसतं वाण द्यायची.
हम्म?
इथं जरा गाठी मारून घेते याला, चहा पिऊन घेते. आज आमच्या इथं बनवलेलं आहे पुलाव, बनवलंय ताईंनी, ताईंच्या स्टाईलमधला. तर थोडासा मला आई बोलल्या की तू काढून ठेव, तुला खूप सारा आहे. मी उद्या सोडणार आहे उपवास. खाली ग्रेव्ही ठेवले का त्यांनी?
काय तिलाच माहिती काय केलंय ते. तुला बोललो सकाळी उपवास सोडायचा आहे ना तुला, मग जरासं काढून ठेव बोललो लय पुढे ठेव.
असं काय नाही ग्रेव्ही.
हो बाजू. बघ तर, खिचडा झालाय वहिनी. नाही, बरोबर आहे.
आणि आता थोडंसं गौरांशला सुद्धा भरवलं आणि दिले त्याला खायला. आणि यांचं म्हणणं असं होतं की चल आताच, मी जसं बोललेले की ॲनिव्हर्सरी चा गिफ्ट म्हणून टी शर्ट देईल, किती 5-6 पाहिजे असतील ते त्यांना त्यांच्यासाठी. तर मला म्हणतात आताच चल, आताच चल. वाजलेले 8 आणि आज आहे माझा उपवास, तर आज काय मी जाऊ शकत नाही. जरा बारीक बारीक डोकं दुखायला लागले म्हणून त्यांना बोलले उद्या जाऊ आपण, तर नको बोलतात, गेले त्यांचे तेच. मग गेले तर गेले. आता मी ठेवलं आहे दूध गरम करायला. मग दूध वा पाणी सांडवला ना गौरांश, सांडला ना? येऊ बघायला. आ पहिला घास खा, घास खा लवकर. तर आता दूध ठेवलं गरम करायला, त्यात साखर आणि आळं टाकलंय, ते मस्त उकळू द्यायचं आणि मग पियाचं खूप छान लागतं. थोडीशी वेलची टाकली ना तरीसुद्धा मस्त लागतं. तर आता ते करून पिणार आहे आजची रात्र फक्त. उद्या सकाळी लगेच मी खिचडी भात वगैरे टाकून आणि तो भात काढले तो गरम करून नैवेद्य दाखवून खाणार, जेवणार जरासं सकाळी उपवास सोडायला. तर असं उपवास काय नाही वाटत सकाळपासून. सकाळी थोडं थोडं वाटलं, त्यानंतर काय नाही झाले. भांडी वगैरे घासून आईंनी सुद्धा उपवास सोडलेला आहे आणि मी उद्या सोडणार. तर आता झाले सगळं काम, बसले जरा, बसून आता दूध पिणार. वाजले 9:30, 8:45. तर आजचा व्लॉग इथं सेंड करते मी. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.